नेहमीच्या नारळी भाताच्या 2 रेसिपीज ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहेत, तरी मी आज परत नारळीभात का दाखवतीये असं तुम्हाला वाटेल, पण आजचा नारळीभात थोडा वेगळा आहे. हा पूर्णपणे नारळाच्या दुधात शिजवलेला, कुटलेल्या वेलचीच्या सुगंधाने घमघमणारा अप्रतिम चवीचा राजस नारळीभात आहे. यावर्षी नक्की करून बघा. चला बघूया कसा करायचा. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. 2 वाट्या खवलेला ओला नारळ मिक्सरच्या ज्युसर जारमध्ये घालू. त्यात 2 वाट्या कोमट पाणी घालून मिक्सर फिरवून घेऊ. पातेल्यावर रोळी आणि त्यावर कॉटनचं कापड घालू. त्यावर नारळाचं मिश्रण घालू. कापडाचं गाठोडं करून घट्ट पिळून घेऊ. नारळाचा उरलेला चव परत मिक्सरमध्ये घालू. त्याचं आपण परत एकदा दूध करून घेणार आहे. हे पहा, हे नारळाचं दूध तयार आहे. 8-10 अख्खी वेलची खलबत्त्यात कुटून घेऊ. अशा वेलचीचा खूप मस्त स्वाद या भातात लागतो. स्टीलच्या छोट्या पॅनमध्ये अर्धा एक टीस्पून तूप घालू. 1.5 वाटी खवलेला ओला नारळ घालू. 1.5 वाटी नारळासाठी 0.75 वाटी साखर आणि 0.75 वाटी गूळ घालू. सगळं ढवळून घेऊ. सगळं नीट मिक्स झाल्यावर पॅनवर झाकण ठेवू. झाकण ठेवून मिश्रण परतल्यामुळे यातली साखर आणि गूळ लवकर एकजीव होतो. हे बघा, छान एकजीव मिश्रण तयार झालंय. गॅस बंद करून यात पाव टीस्पून वेलची पावडर घालून मिक्स करून घेऊ. कुकरमध्ये 1-2 टेबलस्पून तूप घालू. दालचिनीचे अगदी छोटे छोटे 3-4 तुकडे आणि 4-5 लवंगा घालू. मगाशी कुटलेली वेलची घालून परतू. पाववाटी काजू पाकळ्या घालू. काजू पाकळ्यांऐवजी काजूचे तुकडेही घालू शकता. काजू खमंग तळले गेल्यावर त्यात 1.5 वाटी आंबेमोहर तांदूळ घालू. हा तांदूळ मी 2 तासापूर्वीच धुवून निथळून ठेवला होता. तुपावर मोजके मसाले आणि आंबेमोहर तांदूळ परतल्याचा इतका सुंदर सुवास येतोय. आता तांदूळ चांगले परतले गेलेत. हे नारळाचं पहिल्यांदा काढलेलं 2 वाट्या दूध घालू. आता हे त्याच नारळाचं दुसऱ्यांदा काढलेलं अजून 2 वाट्या दूध घालू. हा आंबेमोहर तांदूळ जुना आहे, त्यामुळे 1.5 वाटी तांदूळासाठी मी 4 वाट्या नारळाचं दूध वापरलंय. आता कुकरचं झाकण लावून भात शिजू देऊया. आता आपण मंद गॅसवर कुकर ठेवलाय. आपण झाकण लावलं होतं त्याला 3-4 मिनिटं झाली आहेत. हे बघा, तांदूळ अर्धवट शिजलेत. एकदा ढवळून परत झाकण लावून भात शिजू देऊया. परत 4-5 मिनिटं झाकण ठेवून गॅसवर ठेवल्यावर हे बघा, भात असा छान मऊ मोकळा शिजलाय. आता यात नारळ गूळ साखरेचं मिश्रण असं पसरवून घालूया आणि या अगदी छोट्याशा लांब चमच्यानी मिक्स करून घेऊ. हे मिक्स करण्याचं काम अलगद हाताने करायला लागतं, नाहीतर शीतं मोडू शकतात.
भात बऱ्यापैकी मिक्स झाल्यावर झाकण लावून शिजू देऊया. हे बघा, भात आणि नारळाचं मिश्रण छान मिक्स झालंय. आपला नारळाच्या दुधातला अप्रतिम चवीचा नारळी भात तयार आहे. यावर्षी नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा. वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!